नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. तर आज मी डायरेक्ट किचनमध्ये चाललेली आहे आणि संध्याकाळचे वाजलेले आहे सात. तर आज आता आमच्या किचनमध्ये बेत आहे राजमाची छान अशी भाजी आणि मसूर, अख्खे मसूर टाकून करायची आहे खिचडी. तर आज त्यामुळं तुम्हाला मी आपल्या किचनमध्ये घेऊन आलेले आहे. तर त्या दिवशी आम्ही कालभैरवनाथाला गेलो होतो आगडगावला. तर तिथं आम्हाला डोंगरातले सर्व कडधान्य भेटले, म्हणजे विकत घेतले आम्ही. तिथं भरपूर असे डोंगरातले कडधान्य विकायला आलेले होते. तर त्यामध्ये राज राजमा आणि कारहळ, जवस हे सर्व होतं आणि त्यामध्ये अख्खे मसूर पण होते. तर मी त्या दिवशी बरेच असे कडधान्य विकत घेतले. तर आता थोडीशी थंडीही सुटलेली आहे वातावरणात, वातावरणही थोडंसं थंड आहे आणि मुलांनाही पौष्टिक म्हणून कडधान्य खायला आवडतात. तर आपण आज करणार आहोत राजमाची भाजी आणि अख्ख्या मसूरची खिचडी. तर आज किचनमध्ये तुम्हाला मी हेच दाखवणार आहे.
ते काय राजमा आहे का? काय पावशेर आहे ते? किलोवर आहे का?
तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य आगडगावमध्ये विकायला होते. तर मी सर्व कडधान्य इथं खरेदी केलेले आहे, कारळ, जवस सुद्धा.
तर राजम्याची भाजी करताना पण राजमा आपल्याला अगोदर भिजायला टाकावा लागतो. जसं की सगळ्यांना माहीतच आहे की कडधान्य कुठलेही असो आपण अगोदर भिजायला टाकतो आणि त्यानंतर शिजवून घेतो. पण शिजताना त्यामध्ये मीठ टाकायचं, म्हणजे शिजताना त्या कडधान्यामध्ये मिठाची चव उतरते आणि ते चवीला छान लागतात. तर राजम्याची भाजी पण एकदम छान अशी होते, चवीला पण छान लागते आणि त्याला थोडासा उग्रवास असतो, त्यामुळे आपल्याला ते भिजल्यानंतर दोन ते तीन पाण्याने एकदम स्वच्छ असे धुवून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो उग्रवास आहे ना तो थोडासा कमी होतो.
आणि राजमा हां
आणि शिजून पण छान घ्यायचे, एकदम मऊसूत असे शिजले पाहिजे. आणि त्यामध्ये मिठाची चव उतरली ना तर त्याचा जो उग्र वास असतो किंवा जे त्याचा स्मेल असतो तो सगळा जातो आणि भा चवीला छान लागतं, चविष्ट.
तर चला आता आपण बघूया अगोदर राजम्याची भाजी. इथं राजमा मस्त असा मौसूद शिजवून घेतलाय.
मिक्सरला फिरवून नाही मिक्सरला फिरवून टाकू थोडं दाटसर.
पोरांना दे हा भाजीमध्ये. आणि याच्यात शिजतानीच तेजपत्ता टाकलेला होता ना, दालचिनी आणि तेजपत्ता, हम्म, हम्म.
हां, दालचिनी आणि तेजपत्ता, थोडंसं तेल टाकलं, मीठ.
आणि इथं आता कांदा, टमॅटो आणि मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत आणि आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे कांद्याची आणि टमॅटोची.
इकडून या तुम्ही.
ते आलं आणि लसूण आपल्याला बारीक करून घ्यायचं. आपल्याला आता या कांद्याची, टोमॅटोची आणि मिरचीची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर ग्रेव्हीसाठी आपण मोठा मोठा कांदा चिरलेला आहे आणि मिरचीचे पण तुकडे केलेले आहेत. तर हिरवी मिरची यामध्ये आपण घालणार आहोत. तर आपल्याला आता हा कांदा छान असा तेलामध्ये परतवून घ्यायचा आहे. तर ज्योतीनं इथं राजमा जो ठेवलेला आहे आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायला, तर चमच्यानेच तो बारीक केलेला आहे, मिक्सरमध्ये न करता चमच्यानेच ते चे चेंदरून चेंदरून असा बारीक केलेला आहे. तर आता पाच दहा मिनटं लागतात आपल्याला पूर्ण कांदा असा गुलाबी रंगावर भाजायला. तर यामध्ये आपण टोमॅटोही घालणार आहोत आणि छान असं परतवून घेणार आहोत ग्रेव्हीसाठी. तर अशा पद्धतीने आपला गुलाबी रंगावर कांदा आणि टोमॅटो परतलेला आहे. तर याची मस्त अशी आता मिक्सरमध्ये ग्रेव्ही करून घेऊया. तर संध्याकाळच्या वेळी पावसाला झालेली आहे सुरुवात. बारीक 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 असा पाऊस येतोय आणि आकाशामध्ये बघा किती सुंदर असं लाले आहे. तर कितीतरी भागामध्ये राजमा कशाला म्हणतात हे माहीत नाही. तर राजमा हे एक वालासारखं कडधान्य आहे आणि ते वेलीवरच वालासारख्या शेंगा येतात त्याला. तर इथं आपण तेल ठेवलेलं आहे, तेलामध्ये टाकलेलं आहे लसूण आल्याची पेस्ट आणि मिरची पावडर. तर सर्व मसाला घालून तर इथं किचन किंग मसाला टाकलेला आहे ज्योतीनी, हळद टाकलेली आहे आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला छान अशी तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची आहे. जोपर्यंत आपण आम्ही दोघीही किचनमध्ये असतो तोपर्यंत आमची माऊताई सारखी पायामध्ये घोटाळत राहते आणि जेव्हा गरम पोळी आपण भाजतो तर तेव्हा तिला पहिली गरम पोळी खायला लागते. तर अशी लाडकी आमची माऊताई आहे ही. तर आमच्या किचनमधली लाइटिंग आणि हे सर्व सुंदर दिसतं संध्याकाळच्या वेळी. तर स्वयंपाक करताना पण आता खूप भारी वाटतंय. तर इथं ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं होतं आणि छान अशी परतून घेतल्यानंतर ज्योतीने यामध्ये टाकलेला आहे शिजलेला राजमा आणि एका पातेल्यामध्ये तिने गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. तर आपल्याला या भाजीमध्ये गरम पाणीच टाकायचं आहे, तर त्याचा फ्लेवर स्वाद टिकून राहतो. आणि इथं चमच्याने बारीक केलेला राजमाही यामध्ये मिक्स केलेला आहे, म्हणजे रशी थोडीशी घट्ट होण्यास मदत होते. तर ज्योती लागलेली आहे आता खिचडीच्या तयारीला. तर राजमाची भाजी तिने करून घेतली, तर ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता खिचडीसाठी ज्योतीने काय काय घेतलेलं आहे तर ते तुम्हाला मी दाखवते.
तर हा अख्खा मसूर आहे, तर याला मी दोन तास आधी पाण्यामध्ये भिजत ठेवला. आणि जर आपल्याला लवकर करायचे असेल हा पुलाव तर आपण कोमट पाणी करून एखादा तास भिजून घेतलं तरी पण चालतो. आणि वेळ असेल तर दोन तीन तास हा आधीच भिजवून घ्यायचा. त्यानंतर दोन मोठे कांदे मी अशा प्रकारे कट करून घेतले, दोन टोमॅटो घेतले, त्यानंतर हे दोन तमालपत्र, हिरवे दोन विलायची, त्यानंतर दालचिनीचे दोन तुकडे घेतले, एक मोठी विलायची घेतली, शाही जिरा आणि स्टार फूल घेतलं आणि मिरे घेतले.
मिरे.
आणि त्यानंतर यामध्ये अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची अशी ओबडधोबड पेस्ट करून घेतली.
तर खूप छान आणि पौष्टिक असं होतं बरं का अख्खा मसूरची खिचडी. तर तुम्हीही जरूर करून पहा. तर याची भाजी पण खूप छान लागते अख्खा मसूरची. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे खिचडी. तर आपण नेहमीप्रमाणे जशी खिचडी करतो ना तशीच खिचडी आपल्याला करून घ्यायची. तर तेल टाकायचंय, मोहरी.
त्यामध्ये एक चमचा मोहरी, मोहरी चांगली फुलून द्यायची. त्यानंतर त्यामध्ये हे जे खडे मसाले घेतलेत आपण ते सगळे टाकून द्यायचे. ते छान असे तळून घ्यायचे आपल्याला.
तर आपल्याला आपल्या घराची होम टूर ही करायची आहे. तुम्हाला जर आता बघायचं असेल आमचं घर किंवा नवरात्रीच्या वेळेस आता सर्व काही आम्ही काढणार आहोत पुन्हा स्वच्छता करायला, तर त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला होम टूर ही दाखवणार आहोत. तर कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आमच्या घराची घर बघायला आवडेल का, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर संध्याकाळच्या वेळी मुलांना चटपटीत असं खायला लागतं. तर राजमाची भाजी आम्ही तिघच खाणार आहोत, ऋग्वेद ऋषांग नाही खाणार कारण मुलांना नाही आवडत पातळ भाजी. तर त्यांच्यासाठी छान अशी मसूरची खिचडी लावणार आहे ज्योती. तर म्हटलं आता चला तुमच्याबरोबर पण शेअर करावं. तर आपण त्या डोंगरातले जे कडधान्य आणलेले आहेत ते खूप असे चवदार आहेत, तर मुलांनाही चवदार खायला मिळतं. तर चला तुम्हाला मी खिचडी झाल्यावरच दाखवते, कारण आता खिचडीसारखीच खिचडी आपण करणार आहोत, फक्त आता त्यामध्ये टाकणार आहोत अख्खे मसूर. तर इथं आनंदीचा फोन आलेला आहे ज्योतीच्या भाचीचा. तर खूप छान असं गाणे शिकली ती, <laughs> तुम्हाला दाखवते थोडंसं.
बरं, चांदू मामा चांदू मामा लिंबुनीच्या झाडामागे लिंबुनीचे झाड, मामाचा वाडा, मामा मामा तू पोळी तुपात पडली, चांदू मामा राहिले.
आले वा अनु, व्हेरी गुड.
एरे एरे.
हा ए बघ बघ अनु, बघ अनु, बघ कसं गाणं म्हणती.
आता ती आहे ना उद्या व्हिडिओ मध्ये तिला बघल, मग ती म्हणत जाईन अनुच लावा अनुच लावा.
हा, तिला लय आवडते तिचे व्हिडिओ बघायला. बेबी बेबी करते अहो.
अनु दुसरा म्हण,
अं.
एरे एरे
अनु दुसरा म्हण.
ये रे ये रे म्हण बाळा चल.
ए रे रे पावसा म्हण.
एरे बेबी नंतर एरे एरे म्हण ना.
बेबी.
एरे एरे
बेबी.
हम्म म्हण आता.
बेबी.
दाजी म्हणून दाखव ना. एरे एरे पावसा म्हण बरं. एरे एरे तुला देतो पैसा झाला पैसा झाला खोटा पाऊस आला.
मोठा. मोठा.
हा.
हा अरे वा अनु, पप्पी दे एक, एक किसी दे,
किती दे बरं.
किशी दे आता किशी.
किसी दे. आहा आहा, दाजी दाजी इकडे बॉल खेळतीत आहे का?
हाय.
दादा दादा बॉल खेळतोय आहे का?
दिसले का दाजी दिसले? हे बघ.
तर आनंदीचा व्हिडिओ काल आलेला होता आणि तिने मस्त अशी व्हिडिओमध्ये बडबड गीते म्हणून दाखवले. <laughs> तर आत्याला लय भारी वाटलं आहे का नाही?
बोलायला लागली आता त्याच्यामुळं.
हा, तर आनंदी बोलायला लागली ना, मस्त बोलते बोबडी बोबडी, आणि छान असं शिकवलंय तिच्या आईबाबांनी तिला. तर ते पण थोडंसं आम्ही तुम्हाला दाखवलंय. पण तोपर्यंत आपली इथं खिचडी झालेली आहे तयार आणि आता शिट्टी पण काढून घेते आणि पाहूया आपण आता खिचडी कशी झालेली आहे आपली अख्खा मसूरची. तर चला तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये, काही किचनमध्ये, काही शेतामध्ये, काही ऋग्वेद ऋषांच्या बरोबर. तर चला तर मैत्रिणींनो, ऋग्वेद ऋग्वेद ऋषांसाठी दिलेली आहे मी आता खिचडी त्यांना खायला. तर चला अशीच अख्ख्या मसूरची खिचडी पा करून पहा. तर चला भेटूया पुन्हा.